नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर येथील मराठा मंडळाच्या सभागृहात संत निरंकारी मंडळाच्या वतीनं शनिवारी विशाल संत नारी समागम आयोजन. निरंकारी मंडळ दिल्ली सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या असीम कृपेनं शनिवार दिनांक 6 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत जयसिंगपूर येथे कोल्हापूर सांगली मार्गालगत शिरोळ तालुका मराठा मंडळाच्या सभागृहात विशाल संत निरंकारी महिला समागम होतोय. संत निरंकारी मंडळ गेली अनेक वर्ष जगामध्ये मानवतेच्या कल्याणासाठी संत समागम, बाल समागम, नारी समागमच्या माध्यमातून काम करत आहे. याचाच एक भाग म्हणून जयसिंगपूर येथे जिल्हास्तरीय महिला संत समागम आयोजित केलं आहे. या कार्यक्रमास कोल्हापूर जिल्ह्यातून 2000 ते 2500 महिला सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमात बहन दीपू मखिजाजी डोंबिवली ह्या उपस्थित राहणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील संत निरंकारी मंडळाच्या सर्व शाखा, सेवादल व महिला भगिनी या कार्यक्रमास उपस्थित राहणार असून सत्संग समाप्तीनंतर सर्वांची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आवाहन संत निरंकारी मंडळ कोल्हापूर विभागाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.